शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
बौद्ध साहित्य प्रचार संस्था महाराष्ट्र राज्य संचलित बौद्ध धम्म परिषद डोंबिवली, या डोंबिवली परिषद धम्म परिषद मी अध्यक्ष म्हणून आपल्याशी बोलतो आहे. माझं नाव प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड, साहित्यिक. या ठिकाणी आम्ही 31 मार्च 2024 रोजी या डोंबिवली शहरामध्ये ग्रामीण आणि शहरी दोन्ही मिळून आम्ही ही धम्म परिषद घेतलेली आहे. या परिषदेचं उद्घाटन महाथेरो ज्ञानज्योती भंते तारा चंद्रपूर ताडोबा जंगलातील ते राहतात जंगलामध्ये आणि ते या धम्म परिषदेचं उद्घाटन करणार आहेत. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी थायलंडहून खास इथे गगन मलिक हे आदरणीय कलाकार, ज्यांनी अनेक भूमिका केल्या, बुद्धांची भूमिका केली, रामाची भूमिका केली, असा हा कलावंत आपल्याकडे येतो आहे आणि अनेक प्रमुख पाहुणे सुद्धा येणार आहेत. आमचा उद्देश आहे, सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही धम्म रॅलीचं उद्घाटन करणार आहोत. आमच्या ठाण्या जिल्ह्याचे अध्यक्ष प्रल्हाद जाधव साहेब यांच्या हस्ते रॅलीचं उद्घाटन होणार आहे आणि ती रॅली बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तर ते जोशी हायस्कूल, सभा जोशी हायस्कूलपर्यंत जाणार आहे आणि तिथे मग उद्घाटन वगैरे होणार आहे. विविध वक्ते अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी असं आहे. एक केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले सुद्धा समारोपाच्या कार्यक्रमाला येणार आहेत. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. आणि त्यामुळे दुसरी गोष्ट अशी, आम्ही 7 वाजता लोकांना, समाजातील लोकांना बोलवलेलं आहे. त्यांचं नाश्त्यापासून दुपारी भोजनापर्यंत, संध्याकाळी चहा पाण्याची सगळी व्यवस्था मी केली आहे, जेणेकरून त्यांचं प्रबोधन व्हावं आणि समाजामध्ये धम्म म्हणजे काय, धम्मामुळे आमचं जीवन कसं सुखी झालं आणि धम्म आम्हाला कसा धीर आधार देतो आहे आणि धम्मामुळं, शिक्षणामुळे आमची कशी प्रगती झाली, याचं योग्य असं मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. तेव्हा मी विनंती करतो की हजारो बांधवांनी या ठिकाणी यावं आणि धम्मश्रवण करावं, धम्माचं आचरण करावं आणि धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी मान्यवर यांनी त्याचं स्वागत करण्यासाठी आपण यावं आणि ते ग्रहण करून तुम्ही या धम्म कार्यामध्ये सहभागी व्हावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. एवढं मी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. डोंबिवलीत उद्या हॉटेल राहणार बंद, अनधिकृत ढाब्यांच्या विरोधात हॉटेल व्यावसायिक आक्रमक. हॉटेल ऑनर्स असोसिएशन डोंबिवली या संघटनेची मंगळवार 26 तारखेला पार पडलेल्या बैठकीत डोंबिवली आणि परिसरातील उद्या 28 तारखेला हॉटेल आणि परमिट रूम बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला.
अनधिकृत ढाब्याची संख्या वाढत चालल्याने हॉटेल व्यवसायावर परिणाम झाला आहे. अनधिकृतपणे खाद्य आणि मद्य विक्री करणाऱ्या ढाब्यांमुळे हॉटेल चालकांचा व्यवसाय अडचणीत आला आहे. ढाब्यांविरोधात वारंवार तक्रारी करून देखील संबंधित विभागाकडून या अनधिकृत ढाबे चालकांवर कारवाई होत नसल्याने हॉटेल व्यावसायिक आक्रमक झाले आहेत. प्रशासनाचा निषेध करण्यासाठी हॉटेल चालकांनी गुरुवारी बंदची हाक दिली आहे. या बंदला डोंबिवलीतील सर्व हॉटेल चालकांनी पाठिंबा दिल्याने गुरुवार 28 तारखेला डोंबिवलीत नागरिकांची उपासमार होण्याची भीती व्यक्त होत आहे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
अपने को दिया था, तो वो हिसाब से अपने को उन लोग ने लाइसेंस फी भरा है। उसका कोई लीगल स्टैंडिंग नहीं है मेरे हिसाब से।
हम लोग भर रहे हैं, कौन लेटर देते हैं?
देखिए देख, हम अभी क्या है, अभी हम लोग बहुत लोगों से आचार संहिता है, सेंसिटिव टॉपिक है और अपना हाँ, मेरे को कुछ ठीक नहीं लग रहा है।
अपन सब कमिश्नर से बात
अभी अपने को कॉपरेट कर दिख रहा है ना कार्रवाई अपने को।
वैसा नहीं, आप बोला अभी मैदान में उतरा है, आप बोला ना मैदान।
नहीं। नहीं, मैं क्या बोलता हूँ सुभाष, तुम्हारा जो पॉइंट है ना, नोट कर लिया हमने, उसको कंसल्ट करके अपन उसको अगर तो आप लोग का क्या डिसीजन है, आप लोग क्या बोल रहे हैं?
बेनिफिशियरी को ऐड करना पड़ता है थोड़ा एडवांस का।
लाइसेंस फी भर देंगे सब. हाँ.
उसमें कमर्शियल में जाता है वो.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?